नमस्कार, एम जे न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन आणि तुम्ही पाहत आहात आरोग्याचा राजमार्ग, आपल्या आरोग्याला योग्य दिशा देणारी एक नवीन आरोग्य मालिका. मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे लहान मुलं सारखी आजारी का पडतात. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश गुजर सर. तर या विषयावर चर्चा करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पूर्ण एपिसोड बघून झाल्यावर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर मग डॉक्टर निलेश गुजर सरांसोबत सुरू करूया आपला आजचा प्रवास आरोग्याच्या राजमार्गावर. M J News sponsored by Doctor Hasmukh Gujjar's Heart Beat Care Centre, दिल से दिल तक. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आज आपण डॉक्टर गुजरसोबत चर्चा करणार आहोत सर्वात कॉमन जो प्रकार आहे आजाराचा लहान मुलांमध्ये, तो आहे Common cold आणि फ्लू. सर, Common cold आणि फ्लू हे दोन्ही संदर्भ एकच आहेत, काही वेगवेगळे प्रकार आहेत?
ॲक्च्युली फ्लू आणि Common cold हे दोन्ही वेगवेगळे आहेत. Common कोल्डमध्ये बऱ्याच बाळांना सर्दी होते, म्हणजे Common cold in general आम्ही अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शनला वापरतो. म्हणजे तिथं सर्दी होते, थोडा घसा बसलेला असतो, बस एवढंच होतं. त्यानंतर Common cold येतो, पाच सात दिवस राहतो, आठ दहा दिवस राहतो, फार कमीत कमी औषधांची गरज असते. त्यानंतर आपल्याला हायड्रेशन नीट ठेवावं लागतं, गरम अन्न खावं लागतं, लिक्विड फूड्स घ्यावे लागतात, गार्गल्स करावे लागतात, त्यांनी कॉमन कोल्डचे सिम्पटम कमी होतात. फ्लू बऱ्यापैकी इन्फ्लुएन्झाला मिमिक करतो, म्हणजे तो व्हायरल असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर सिम्पटम्स येतात, जसे की ताप असतं, हातपाय दुखत असतात, त्यानंतर सर्दी, खोकला अशी लक्षणं आलेली असतात आणि आपण थकून गेलेले असतो, आपल्याला प्रचंड वीकनेस आलेला असतो. तर फ्लूमध्ये बऱ्यापैकी ही लक्षणं सापडतात. फ्लूमध्ये आपल्याला औषधं घ्यावी लागतात, कधी कधी अँटीव्हायरल मेडिसिन्स घ्यावी लागतात, कधी अँटीबायोटिक मेडिसिन्स घ्यावी लागतात. ते लक्षणांनुसार, म्हणजे जे सुप सेकंडरी इन्फेक्शन म्हणतो आमच्या भाषेमध्ये, तसं झालं असेल तर अँटीबायोटिक पण घ्यावं लागतं. म्हणजे अशा रीतीने आपण Common cold आणि फ्लू याच्या दोन्हीमध्ये डिफरन्शिएट करतो त्या पेशंटच्या लक्षणानुसार. त्यानंतर आपल्याला एक्झामिन केल्यानंतर पण आपल्याला दिसतं की बाबा घ घशामध्ये काय लिक हे आहेत का, म्हणजे चेंजेस आहेत का. फ्लूमध्ये काही वेगळे चेंजेस सापडतात, काही छातीमध्ये आपल्याला ऑस्कल्टेट किंवा ऐकताना आपल्याला काही वेगळे साऊंड्स आढळतात. फ्लूमध्ये निमोनिया होऊ शकतो, त्याचे कॉम्प्लिकेशन्स म्हणून, त्यानुसार फ्लू ट्रीट करावा लागतो. दोन्हीमध्ये बराच फरक आहे, पण बऱ्याच वेळा लोक इंटरचेंजेबली वापरतात, हे मात्र तेवढंच खरं.
<laughs> दोघं प्रॉब्लेम तर सेम आहे, पण हा प्रॉब्लेम होऊच नये म्हणून पालकांनी काय खबरदारी घ्यायला पाहिजे?
आता फ्लूसाठी वॅक्सिन्स आलेले आहेत. म्हणजे फ्लूचे जे वॅक्सिन आहे सध्या क्वाड्रीव्हॅलंट चार प्रकारच्या फ्लूचं वॅक्सिन मिळतं आणि ट्रायव्हॅलंट पण मिळतं. तर हे वॅक्सिन्स आपल्याला जर घेतलं तर आपल्याला फ्लूची इम्युनिटी वाढू शकते. पण हे वॅक्सिन म्हणजे शंभर टक्के फ्लू होणारच नाही असं नाही. का? तर फ्लू सत्तावीसपेक्षा जास्त व्हायरसेसनी होतो आणि वॅक्सिन जे आहे ते तीन ते चार व्हायरसेसचं फक्त उपलब्ध आहे. त्यामुळं Flu vaccine घेऊन देखील होऊ शकतो. आणि Common cold करणारे दोनशेहून जास्त व्हायरसेस आहेत, दोनशेहून जास्त. त्यामुळे बऱ्यापैकी कॉमन कोल्डला असं म्हटलं जातं, तुम्ही औषधं घ्या न घ्या, सात दिवसामध्ये Common cold बरा होऊ शकतो.
<chuckles> आणखीन घरगुती उपचार काय करता येईल या केसेसमध्ये?
आता दोन्ही केसेसमध्ये घरगुती उपचार आहेत ते आपण बऱ्यापैकी त्यातले सत्तर टक्के तरी सेमच राहतात. म्हणजे कॉमन कोल्डमध्ये आपण काय सांगतो की तुम्ही गुळण्या करा, गरम पाण्याने गुळण्या करा, गरम गरम अन्न खा, हायड्रेशन नीट ठेवा, बॅलन्स बॅलन्स्ड डाएट ही की आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला फ्लू असेल, हात पाय अंग दुखून येत असेल तर कन्सल्ट डॉक्टर. पण कॉमन कोल्डमध्ये जस्ट तुम्हाला सर्दी आहे, घसा दुखतोय, तुम्ही वाट बघू शकता, औषधं घेऊन वाट बघू शकता, तुमचं काम कंटिन्यू करू शकता. आणि फ्लूमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की वॅक्सिनेशन is a की. म्हणजे असं म्हटलं जातं की सहा महिन्याला वॅक्सिनचा पहिला डोस जायला पाहिजे, पाच वर्षापर्यंत दरवर्षी दिलं गेलं पाहिजे, पासष्ट वर्षाच्या पुढच्यांना दिलं पाहिजे आणि ज्यांना एलिमेंट्स आहेत लाईक हार्ट डिसीज आहे किंवा काही जन्मजात दोष आहेत तर त्यांना दरवर्षी आयुष्यभर वॅक्सिन घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जे डायबिटीसचे पेशंट आहेत, जे हार्टचे ऑपरेट झालेले पेशंट आहेत त्यांना देखील फ्लूचं वॅक्सिन दरवर्षी घेणे कंपल्सरी सांगितलेले आहे.
हो हो म्हणजे लहान बाळ असो किंवा मोठी व्यक्ती असो, तुम्हाला त्या फ्लूसाठी हे वॅक्सिनेशन घेणं गरजेचं आहे.
मोठा असो. आता काही कॅन्सरचे पेशंट सध्याच्या काळात वाढलेले आहेत तर त्यांनी देखील Flu vaccine घेतलं पाहिजे. ज्यांनी इम्युनो कॉम्प्रोमायझेशन होणार म्हणजे तुमची इम्युनिटी कमी होणार अशांना Flu vaccine हे नक्कीच वरदान आहे.
लहान मुलांना आपण मोबाईल हँडल करायला देतो, हाताळायला देतो, की मुलगा रडायला लागला, खात नाही, घे मोबाईल आणि गप्प बस आणि खात राहा. पण हे ओव्हर the time ह्याची एक सवय लागून जाते पालकांनाही मुलांनाही. पण हा Screentime मुलांसाठी किती धोकादायक असतो आणि त्यांच्या एकंदरीत त्याच्या विकासावर किती फरक पडतो?
आता याच्यासाठी आपण पहिले जाणून घेऊ Screentime म्हणजे काय. तर आपल्या मुलाचा जो स्क्रीन बघण्यात गेलेला टाईम आहे म्हणजे मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही हे सगळे मिळून त्याला म्हणतात Screentime. तर इन जनरल हे Screentime जे आहे ते दोन वर्षाच्या आतमध्ये एकही मिनिट Screentime अलाउड नाही.
<chuckles>
दोन वर्षाच्या आतमध्ये, it's a it's a very important thing हा, की दोन वर्षाच्या आतमध्ये एकही मिनिट Screentime अलाउड नाही.
दोन वर्ष ते पाच वर्ष तुम्हाला एक तास अलाउड करतात ते, ते पण एज्युकेशनल कंटेंट, एज्युकेशनल हा, बाकी काही नाही, एन्जॉयबल नाही. एज्युकेशन म्हणजे तुम्ही काही गोष्टी वन प्लस वन मॅथ्स शिकवा त्याच्यावर किंवा काही अल्फाबेट शिकवा, ह्याच्यासाठी तो Screentime अलाउड आहे. पाच वर्षाच्या पुढं त्यांना दोन तासापर्यंत Screentime अलाउड आहे, पण तो पण educational plus under parental guidance. त्यामुळं Screentime हा अंडर अंडर पॅरेंटल गायडन्सच घ्यायला घेतला पाहिजे. तर ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत की Screentime मिनिमाइज पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला बरीच धोरणं राबवावी लागतात.
जास्त Screentime असल्याने मुलांच्या एकंदरीत त्यांच्या मानसिक आरोग्यावर किंवा फिजिकल याच्यावर काय फरक पडतो किंवा काय पडू शकतो फरक?
आता स्क्रीन टाईमचे दुष्परिणाम, पहिली गोष्ट, बरीच बाळं खात नाहीत म्हणून त्यांना मोबाईल दिला जातो आणि मग ती खायला लागतात. मग त्यामुळे ते किती खातात त्याचा कंट्रोल राहत नाही, त्यामुळे ते पुढच्या मोठ्या प्रश्नाला निर्माण करतात, तो आहे ओबेसिटी.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर दुसरं, किती खातोय, काय खातोय, चावून खातोय माहीत नसतं, त्यामुळे त्यांना G R D, G O R D म्हणजे रिफ्लक्स डिसीज होऊ शकतो, गॅस्ट्रायटिस होऊ शकतो. त्यानंतर त्यांना त्याची सवय पडते आणि स्क्रीनमधनं जे होणार आहे त्यांचे आयडॉल्स बदलू शकतात, म्हणजे त्यांचा विचार करण्याची क्षमता बदलू शकते. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्याच बरोबर त्यांचे जे पोश्चरल प्रॉब्लेम्स होतात, आपण टी व्ही बघताना बघतो ना घरामध्ये कित्येक वेळा बघतो मुलं वेडीवाकडी पडलेली असतात, मग त्यामुळे त्यांना पोश्चर रिलेटेड प्रॉब्लेम जे आहेत, आपल्या मणक्याचे आजार, ते देखील उद्भवू शकतात.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे डोळ्यांचे आजार, ज्याला C V S, computer vision syndrome असं नाव दिलेलं होतं आधीच्या काळामध्ये. म्हणजे हे जे आजार आहेत हे सगळे उद्भवू शकतात कशामुळं? एक्सेस स्क्रीन टाईममुळं. हे टाळायचं तर एक्सेस Screentime बंद करायला पाहिजे.
पण सर, बंद केलं की मुलांकडनं मोबाईल हातात घेतला की मुलं आदळआपट करतात. पण त्यासाठी एक दुसरा पर्याय पालकांनी काय शोधावा की जेणेकरून मुलं पण व्यवस्थित राहतील आणि त्यांना जास्त Screentime सुद्धा पण त्यांना करायला लागणार नाही.
बघा बघा स्क्रीन टाईमसाठी आता आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येतात.
काय ऑप्शन्स आहेत त्याला?
म्हणजे आपल्याला एक नवीन फॉर्म्युला आला होता मध्ये ट्वेंटी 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 म्हणून.
अच्छा.
तर त्या फॉर्म्युलामध्ये कसं होतं की तुम्ही वीस मिनटं स्क्रीन बघितली की वीस फूट लांब आणि एक वीस सेकंदाकरता तरी बघायचं, म्हणजे तुम हां वीस सेकंदाकरता बघायचं.
वीस फूट लांब आणि वीस सेकंदाकरता बघायचं आहे. ओके.
त्यांनी काय होतं की तुमच्या थोडा तुम्हाला थोडासा आराम मिळतो, तुम्ही त्यातनं बाहेर येता. त्यानंतर तुम्ही स्क्रीन हे Screentime किंवा मोबाईल फ्री घरामध्ये झोन बनवायचं की ह्या झोनमध्ये आपण मोबाईल बघायचाच नाही. त्यानंतर वीस मिनिटानंतर तुमची स्क्रीन ग्रेच व्हायला पाहिजे. हा सगळ्यात चांगला उपाय की नाही? सिम्पल उपाय. आता आपल्याला टी व्हीला कसं असतो, टाईम आउट असतो की तुम्ही टायमर सेट करू शकता की अर्ध्या तासानंतर टी व्ही बंद व्हायला पाहिजे. तसंच मोबाईलला पण तुम्ही स्क्रीनला करू शकता की तुमची स्क्रीन ग्रे व्हायला पाहिजे. जर तुमची स्क्रीन कलरफुल असेल, अट्रॅक्टिव्ह असेल तर ती जास्त बघितली जाते असं आढळलं आहे, आणि त्याच्याऐवजी जर ती ब्लॅक अँड व्हाईट किंवा ग्रेइश असेल तर ती कमी बघितली जाते. त्यामुळे ह्या संशोधनाचा आपण फायदा उचलू शकतो.
परत मुलांना जरा मैदानी खेळाकडं आकर्षण करणं त्यांचं वाढावं, त्यासाठी सुद्धा पालकांनी बरेच काही एफर्ट्स घेतले पाहिजेत.
हां, करू शकता येईल. आता मैदानी खेळ आहेत, त्यांना कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व करणं, स्विमिंग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांचा आदर्श जो सहा वर्षाच्या आतल्या मुलांचा आदर्श बऱ्यापैकी पालक असतात.
पालक असतात.
मग पालकांनी आपला Screentime कमी करणं हीच काळाची गरज आहे. म्हणजे मी बघतो घरामध्ये आई मोबाईल बघते, वडील मोबाईल बघतात आणि बाळ पण मोबाईल बघतं. So this picture is there everywhere.
खरी खरी गोष्ट आहे. तर मंडळी, जर मुलांची काळजी असेल आणि त्यांच्या डोळ्यांची काळजी तुम्हाला राखायची असेल तर आपल्या स्वतःचा Screentime आपल्याला कमी करायला हवा. कारण लहान मुलं जे पालक करतात तेच शिकतात आणि जर पालकांनीच जर आपला मोबाईल साईडला ठेवून जर कामं केली तर मूल पण तेच त्यांचं बघून तेच करणार आहे. त्यामुळे तुमचा Screentime कमी करा तर आपोआप तुमच्या मुलांचा पण Screentime कमी होणार आहे. मित्रांनो, लहान मुलं आजारी का पडतात आणि पडल्यावर आपण काय काय केलं पाहिजे यावर आपण डॉक्टर गुजर सरांकडून बरंच काही शिकलो. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन आजाराची माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या, जगा आणि जगू द्या आणि पाहत रहा आरोग्याचा राजमार्ग. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एक नवीन एपिसोडसह. तोपर्यंत नमस्कार. M J News sponsored by Doctor Hasmukh Gujjar's Heartbeat Care Center. दिल से दिल तक.